129 विक्रमगड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने विचार मंचावर उपस्थित या महाराष्ट्राच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या फायर ब्रँड नेत्या रणरागिणी, ज्यांनी आताच आपले अतिशय ज्वलंत असे विचार व्यक्त केले, त्या ज्योतिताई ठाकरे मॅडम, आपल्या पालघरचे अतिशय कर्तव्यदक्ष लोकप्रिय माजी खासदार आदरणीय बळीरामजी जाधव साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रफुल्ल काका पाटील साहेब, सीपीएमचे जिल्हा सेक्रेटरी किरणजी गायला साहेब.